सर, नागोठणे या ठिकाणी जो प्रकार आता घडलेला आहे त्याबद्दल काय सांगाल?
नागोठण्यामध्ये दिनांक 2 डिसेंबर रोजी सिद्रा अपार्टमेंट म्हणून आहे, त्या अपार्टमेंटमध्ये एका फर्स्ट फ्लोअरला चारही फ्लॅट बंद होते. ते चारही बंद फ्लॅटमध्ये घरफोडी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यातील एका फ्लॅटमधून ऐवज गेलेला आहे, त्याची तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. गुन्हा रजिस्टर क्रमांक 187/23, त्यामध्ये एकूण 27,000चा माल गेलेला आहे. त्याचप्रमाणे 3 डिसेंबरला पुन्हा रात्री अशाच प्रकारची घरफोडी रमाईनगरमध्ये झालेली आहे. त्या ठिकाणाहून दोन ठिकाणी घरफोडीचा प्रकार झालेला आहे. त्या ठिकाणी 7 ते 8 घरं बंद होती, परंतु दोनच घरं फोडण्यात आलेली आहेत. बाकीचे 5 ते 6 घरांना कुठेही धक्का लागलेला नाही. याच्यावरून रेकी करून या घरांमध्ये घरफोडी झालेली आहे. सदर ठिकाणी आम्ही फॉरेन्सिकची टीम, डॉग स्क्वॉड तसेच फिंगरप्रिंट एक्सपर्ट यांचे सर्व तपास केलेला आहे. त्याचप्रमाणे फॉरेन्सिक टीम आजही त्या ठिकाणी काम करत आहेत. लोकल क्राईम ब्रांच तसेच आमचे पोलीस ठाण्याचे पथक, पोलीस उपनिरीक्षक सूरज पाटील, पोलीस हवालदार रुईकर, पोलीस हवालदार अथर्व पाटील, पोलीस शिपाई बांधनकर, पोलीस शिपाई कदम हे सदर केसवरती सद्य परिस्थितीमध्ये काम करत आहेत. सर्व ठिकाणी तपास पथक रवाना करण्यात आलेले आहेत. संशयित आरोपितांचे फुटेज प्राप्त करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे इतरही तांत्रिक विश्लेषण चालू आहे. तांत्रिक आणि वैज्ञानिक विश्लेषणाच्या आधारावरती लवकरच आरोपी ताब्यात घेत आहोत. आणि या ठिकाणी जनतेलाही आवाहन आहे की सद्य परिस्थितीमध्ये जे थंडीचं वातावरण आहे त्याच्यामध्ये आपले घरामध्ये कोणताही मौल्यवान ऐवज न ठेवता तो बँकेच्या लॉकरमध्ये ठेवावा आणि आपण जर का जाणार असाल कुठे बाहेर तर तो एकतर सोबत बाळगावा किंवा तो सुरक्षितरित्या आपण ठेवावा.